काय रे, मित्र थांबले होते माझे, लगेच तू खाली मित्रांसमोर लगेच आवाज दिलास.
काय झालं?
तुला थोडं तरी कळतंय का तुला?
मी काय म्हणले, मी फक्त तुम्हाला वरती या म्हणले.
खाली चार पाच पोरं माझे मित्र जवळचे थांबले होते, चांगले होते ते माझे, काय सगळे सर्व.
जवळचे असेल तर काय झालं? मी मी फक्त एवढंच म्हणले की तुम्ही या घरामध्ये म्हणून.
मग
मला वाटलं तुम्ही जाचाल म्हणून.
थोडं तरी आहे का तुला काय? मी त्यांना बोलू लागलो.
मी तुम्ही दारू प्यायला जाचाल म्हणून म्हणले.
हा, दारू प्यायला का माणसाला उठलं उठलं का दारूच प्यायचं असते का?
मला वाटलं तसं तुम्ही दारू प्यायला जाचाल म्हणून बोलवलं. मग काय झालं एवढं बोलवलं तर एवढं तर जरा द्यायला काय आहे का नाही म्हणजे?
तुला काही पण वाटन उद्या. अरे काय आहे का नाही काही? का उठलं का उभा थोडं बी 2 मिनिटं बी उभा राहिलं की तू लगेच आवाज देतेस तू.
मग काय झालं आवाज दिला तर?
हो, काही पद्धत असते, काही नीट बोलायचं काय.
नवऱ्यालाच दिला ना. माहिती ना तुमचे मित्र कसे इथं हुदडत हिंडणारे.
त्यांना काय वाटलं असेल आता?
काय वाटलं असं?
त्यांच्या मनाला काय वाटलं असेल?
काय वाटणार आहे?
हा, भाऊची बायको कशी आहे म्हणून वहिनी असं किती सतवत असते आणि त्याच्यामुळे भाऊ असे खराब व्हायले.
काय वाटणार आहे? कशी आहे म्हणजे?
तर किती टेन्शन येत असेल, माझं ब्लड प्रेशर किती होत असेल, बीपी हाय व्हायला माझा, माहितीये का?
बा खराब खराब कोण बोलवले, तुम्ही का मी? वाळून कोण गेले, मी का तुम्ही?
अरे वा, हे असं नसतंय.
घरात बसून खाऊन कोण सुटलाले, तुम्ही का मी?
असं हे कधी पण का नाही व्यवस्थित हे करायचं असतंय. कुठं पण कुठेही बी आवाज द्यायचा, उठला सुटला आपला चालू.
काय करायचं राहतंय चालू म्हणजे?
अरे मी त्यांना 2 मिनिटं बोलायला तर तुला 2 मिनिटं सुद्धा दम नाही.
मला माहिती आहे ना तुम्ही त्यांना सोडून त्यांच्यासोबत जाता म्हणून, म्हणून मी आवाज दिला.
अरे जायला कुठं का? मी काय त्यांच्यासोबत लग्न केलंय का तुझ्यासोबत केलंय?
लग्न माझ्यासोबत केले पण राहता त्यांच्यासोबत तुम्ही.
मग राहायला मग आता बाहेर आता मित्र भेटले म्हणजे का त्यांना बोलू पण नाही का?
तुमचे मित्र असे
काय तोंड करतेस अजून?
बोला, मला काही घेणं देणं नाही त्यांना. बोला नाही तर ढोका नाच.
हो, अरे वा, तू आता परत आवाज तर देऊन बघ, तुझी काही खैरच नाही मग.
काय करता?
काय करता मग? मी सांगेन ना मी काय करतो.
हं? काय करता सांगा ना.
हा, मी सांगतो ना तुला मी काय करतो तर.
सांगा ना, लय बोलले, काय करणार आहे? हा,
मी तुला
हाती बोट खाली, बोट खाली, बोट खाली, बोट खाली करून बोलायचं चांगल्या पद्धतीने म्हणजे.
चांगल्या पद्धतीत सांगतोय, माहितीये का? आता असा उचलीन, असा लटकून ठेवेन, माहितीये का?
उचला बरं भाऊ, उचला ना.
तो हसण्यावरती घेऊ नको.
मी हसण्यावर घेतच नाहीये.
आज माझ्या मित्रांना आता मला मला कसं वाटायला तुला माहितीये का?
कसं वाटलं सांगा बरं.
कसा आवाज दिलीस, कसं बोललीस तू त्यांच्यासमोर?
काय म्हणले?
हा, बोलायचं काहीतरी असतंय थोडंफार.
काय म्हणले? ए प्रेम, ते आवाज बारीक कर बरं जरासा. काय म्हणले?
मग काय म्हणले काय म्हणले करत.
काय म्हणले सांगा ना. लय भांडणाचा जोर आहे ना तो.
खामोश, आवाज बंद,
नाहीतर
तोंडावर बोट, माझ्यासमोर उंच आवाज करायचा नाही. मी रिकामा राहिलो म्हणजे तुला वाटलं का?
मी तुम्ही लग्न नवरा आहे म्हणून मी गप्प बसायले.
हा, नवरा नाही भोवरा करून ठेवला तू, भोवरा सगळा, माहितीये का?
हा, तुम्ही भोवरा करून राहायची माणूस आहात.
मग भोवरा नाही तर काय केलंस?
दुखल्याने एवढ्या जोरात दाबते का कोणी?
उकला नाही. मग आता तू नंतर जर असं करशील ना तर मी खरंच मारन मग.
बघू मारलं का?
असं कुठं बायको असते का अशी?
कशी असती?
आणि आता माझ्या मित्रांच्या पण बायका आवाज देतात वहिनी.
कशी देतात?
माहितीये का मला उलटा आवाज येतात.
मी काय चुकीचं बोलले का शिव्या दिले का काय केले मला ते सांगा.
मग पण आम्ही मित्र मित्र थांबल्याच्या नंतर बायकांचं काम नाही यायचं, आवाज द्यायचा नाही. बघितलं ना तर गपचूप खायला मुंडकं घालून घरी यायचं. घरी येणारच आहे ना मी.
ते मित्र घरी यायचेच नाही, तुम्ही तुमचे ते मित्र तिकडेच खपायचं,
मग मी काय त्यांना आता यावं?
तिकडेच खपायचं, घरला यायचं नाही.
अरे वा. काही आहे का नाही डोकं बिकं काही तुला?
नाही मला डोकं
तू माझ्या तोंडाला तोंड देऊ नको.
नाहीतर नाहीतर
हा. नाहीतर इसका अंजाम बहुत बुरा होगा फिर.
काय होगा सांगा ना.
हा, काय होगा नहीं क्या होगा.
लय दादागिरी कर नका.
बोलता तरी येते का?
काय येते बोलता सांगा ना.
काय येते? कर चहा कर आता लवकर,
चहा करून का करायचं?
मला जायचंय आणखीन.
मी चहा करणार नाही, स्वतःच स्वतः करून घ्यायचं. हे टाइम आहे का चहा प्यायचं? किती वाजल्यात प्रेम?
अरे चहा पिणार आहे मी.
किती वाजल्यात रे? टाइम 1:47.
आम्ही बाहेर चहाच प्यायला जाणार होतो माहितीये का? आता लगेच तू आवाज दिला.
1:47 ला दुपारच्या टायमाला चहा कोणी पिलत का?
चहा प्यायचंय मला, जायचंय.
कवा बघितले तर उठके सुट हे करून दे, ते करून दे, हे खायचं ते खायचं, बसले की फक्त खायचं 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 एकच येते
अरे लग्न कशासाठी केलं मी?
नुसतं खायला,
खायला नाही. बायको कशासाठी असते? नवऱ्याचं काम ऐकायसाठी.
फक्त स्वयंपाक करून द्यायला.
आणि मग नवऱ्याला नाही ओळखलं तर कशाला मग?
वाळून चालली जरा बघा माझ्याकडे, खाऊन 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 सांडवायले तर
वाळून चालली. मग आता मी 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 मला पोटभर जेवण असं तराट झालं का तू ऑटोमॅटिक सुधरशील.
म्हणजे तुम्ही जे
फार माझे गाल असे खोल गेले. मी असंच म्हणतोय का?
माझे गेले तर गाल बघा कशी झाली बघा वाळून.
वा रे वा, कोण खराब झाले बघ हे बघ.
सगळ्यांना माहिती कोण खराब झाले.
हा, मग सगळ्यांना मी सांगू का रोज रोज कसे भांडणं करते, कसे टोमणे देते?
नका शिकू शान. काय टोमणे दिली तुम्हाला आतापर्यंत?
काय टोमणे देते ना.
मग काम करणं गेल्यावर काय म्हणणार आहे?
हा,
हे दोन लेकरं कसे जगवायचे मग?
कसे जगवायचे. आता जाणारच आहे ना मी आता.